एक मिनिटा एक मिनिट स्वागत आहे तर आता आपण कोल्हापुरातून निघणार आहोत कोल्हापूरमध्ये ठाकरे युवान आदित्य ठाकरे यांचं आहे जे आगमन झालेलं आहे कोल्हापूरमध्ये आणि ह्या वेळेला खूप मोठ्या संख्येने कार्यकर्ते आहेत जे त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी आहेत কুডাাাকুনে কুটাাকুনেন কুটাাকুনে दादा एक मिनिट दादा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट दादा एक मिनिट साइड द्या विचार का ऑडिओ द्या मला विचार नाव ऑडिओ मला

आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात फिरतात आपण पाहताय की आत्ता आत्ताच्या घडीला गेले दोन वर्ष महाराष्ट्र भयंकर अन्याय होत चाललेला आहे खरं पाहिलं गेलं तर जे उद्योग जे रोजगार आपल्या राज्यात यायला पाहिजे होते ते त्यांच्या आवडत्या राज्यात पलीकडे पाठवत आहेत आणि अनेक गोष्टी अशा आहेत आपल्या राज्यामध्ये जे तयार आहेत बनून पण असून उद्घाटन झाले सांगायचा सा मुद्दा हाच आहे आता पुण्यावरून येताना देखील मी पाहत होतो पुणे इंटरनॅशनल एअरपोर्ट जे आहे तिथे नवीन टर्मिनल बिल्डिंग हे चार महिने तयार आहे तरी देखील त्याचा उद्घाटनासाठी वेळच नाही मिळाली तर ते उद्घाटनासाठी वेळ नाही एमटीएचच्या उद्घाटनासाठी वेळ नाही परवा मी धिगडा रेल्वे स्टेशनला गेलो आठ महिने ते रेल्वे स्टेशन तयार आहे लाईट चालू आहे सगळं म्हणजे वीज बिल भरतायत कॉन्ट्रॅक्ट पण नेमलेले आहेत पण कुठे हे उद्घाटन झालेलं नाहीये म्हणजे आपण नक्की महाराष्ट्रावर एवढा अन्याय का सहन करतोय हा प्रश्न आणि आज मी तरुणांना हेच प्रश्न विचारायला आलो यांच्यावर मला वाटतं ह्याच्यात आता कोणालाही कोणाची भीती वाटत नाही आपण पाहताय की ईडी सीबीआय आयटी हे एनडीएचे जे घटक दल राहिलेले आहेत ते जे जे सत्यासोबत उभे राहतात आणि सत्तेच्या विरोधात लढतात त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत दु� आहे आम्ही लढत राहू कारण आम्ही सत्तेच्या बाजूने सत्यमेव जयते ह्याला महत्व आपल्या देशात सत्यमेव जयतेला नाही नाही उद्या निकाल येईल भांडू नका ना जे निकाल येणार आहे तो येणार आहे पण काल जे घडलेलं आहे अध्यक्ष स्वतः मुख्यमंत्र्यांच्या भेटीला एक तर घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांच्या भेटीला जातात म्हणजे न्यायमूर्ती आरोपींच्या भेटीला गेलेत असं होतं कधी मी ऐकलं नव्हतं की वर्षा बंगल्यावर असं काही सेटलमेंट करायला ते नवादाचे जे अध्यक्ष म्हणून अध्यक्ष महोदय आहेत ते गेलेले आहेत मुख्य गोष्ट ही जर ट्रायब्युनल वर तुम्ही काम करत असताना जज म्हणून तुम्ही काम करत असताना जी सेमी ज्युडिशियल पॉवर असते त्याच्यात तुम्ही असं करू नाही शकत बेनच्या भूसंपादन प्रक्रिया पूर्ण झाली तर दुसरीकडे आपण पाहतो की महाराष्ट्रातले जे प्रोजेक्ट आहेत मोठे ते पूर्ण आहेत मात्र त्याचे उद्घाटन झाले नाही आज व्हायब्रंट गुजरात सुरू झालंय हे सगळं झाल्यानंतर ते महाराष्ट्रात आपली उद्घाटनाला सुरुवात होणार आहे पण अजून एक आहे बुलेट ट्रेनची जागा आपल्या बीकेसी मध्ये महाराष्ट्रातल्या बीकेसी मध्ये जी काही जागा होती ती फुकट दिली आहे बुलेट ट्रेनला पण टोल एमटीएल लावलाय म्हणजे आपण महाराष्ट्रातले जर नागरिक असू तर तुम्ही पैसे भरा पण आम्हाला सगळं फुकट पाहिजे अध्यक्ष अध्यक्षांच्या सगळ्या अपात्र भूमिके संदर्भात अध्यक्षांची काय भूमिका आहे आपण गेल्या काही दिवसापासून बघत असतो तो मात्र आता काही तास उरलेले आहेत तुम्हाला अपेक्षा आहे का अध्यक्षांकडून न्याय मिळेल अपेक्षा तर दीड वर्ष त्यांनी एवढं खेचल्यानंतर न्याय काय मिळेल जस्टिस डिलेड इज जस्टिस डिनाईड हेच आहे पण नक्की जर तुम्ही पाहिलं तर दोन इथे प्रकार होऊ शकतात एक आहे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे त्याप्रमाणे गेलं तर चाळीस गद्दार हे बाद झाले पाहिजेत पण जे भाजपला संविधान लिहायचंय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायचंय त्याप्रमाणे गेले तर आम्ही बाद पण मुख्य गोष्ट हीच आहे की हा प्रश्न नुसतं आमच्याबद्दल नाही नुसतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबद्दल नाहीये जग बघत आहे की ज्या जगात आपण भारताला लोकशाही म्हणून मानतो त्या भारतात आता लोकशाही आणि संविधान टिकणार की नाही ह्याचं लक्ष सगळ्या जगाचं आपल्या महाराष्ट्रावर आहे आणि स्वतःचं नाव खराब करून घेणार नाहीत ही माझी अध्यक्षांकडून अपेक्षा आहे कारण काल तर त्यांनी तसं केलेलं आहे प्रत्येक पाऊल स्वतःची बदनामी करायची महाराष्ट्राची बदनामी करायची एवढा असा प्रकार मी कधी आधी पाहिला नव्हतं मुख्यमंत्री असताना जे भूसंपादन होतं ते थांबवलं होतं मात्र आता शिंदेचं सरकार आल्यानंतर हे भूसंपादाची ही प्रक्रिया ही पूर्ण होते नाही मला अजून एक गोष्ट ते करतील की सर हे सरकार टिकलं जे टिकणार नाही ना पण टिकलं तर मंत्रालय देखील सुरत किंवा अहमदाबादला हलवते खरंतर दिल्लीमध्ये आज महाविकास आघाडीच्या बैठक होती काय तोडदा असं वाटत आम्ही इंडिया आघाडी जी आहोत की देशभक्त पक्षांची आघाडी आहोत देशाला भलत्या वाटेवर नेण्याचे जे मनसुबे आहेत ते तोडण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत आपण पाहत असाल आम्ही संविधान बदलू देणार नाही लोकशाही मारू देणार नाही म्हणून आम्ही सगळे अनेक वेगळ्या वेगळ्या राज्यातून वेगळ्या वेगळ्या विचाराच्या पक्ष देशाची लोकशाही वाचवायला आलेलं झाल्यानंतर मला वाटतं आपण पाहताय मी महाविकास आघाडी म्हणून एनडी आघाडी म्हणून नक्की आहे दोन्ही जागा जिंकू मात्र एक मिनिट लेफ्ट राईट लेफ्ट राईट करतो ना मी तुम्ही अध्यक्ष मोदन सर का मला अगोदर साहेब श्रीकांत शिंदे गेले तर आम्हाला काही फरक पडणार नाही अजित दादा पवारांचे आमदार आहेत असे गिरीश महाजन म्हणतात कसं आता हे जे गद्दार त्यांच्या बाजूने गेलेलं आहे त्यांनी ह्याच्यावर विचार करावा त्यांचं राजकीय करिअर संपून दोन पक्ष फोडून आणि मग एक परिवार फोडून काय नक्की भाजपने मिळवलं या राज्यासाठी हा प्रश्न पडतोच ना म्हणजे माझे माझं जे दुःख आहे ते हेच आहे सत्ता गेल्याचं दुःख नाही आहे तुम्ही जर सरकार चोरलेलं आहे पक्ष चोरलेला आहे पक्ष फोडलेला आहे हे सगळं करून जर तुम्ही माझ्या महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना नोकरी देऊ शकत नाही रोजगार उपलब्ध करून देऊ शकत नाही इकडचे सगळे उद्योग वेदांता फॉक्सकॉन एअरबस टाटा मेडिकल डिवाईस पार्क बलड्रग पार्क मला वाटतं टेस्ला पण आता जाईल महानंदाचा तिथे जाण्याचा प्रयत्न आहे आणि मग वर्ल्ड कप फायनल पण जर तुम्ही औरंगाबादला पाठवली मग इकडचं सरकार तुम्ही काबीज का केलं आणि लोकशाही का, का मारली हा प्रश्न आहे आज आपण बघा नोकर भरतीत पण घोटाळा झालाच आहे तो उघड झाला तरी भरती सुरू करतायत म्हणजे दोनशे पैकी काय दोनशे चौदा मार्क मिळालेत कोणातरी हे आहे सरकार जसं बनवलं तसं हे सगळं चाललंय प्रकार पण राग ह्याच गोष्टीचा ना की नक्की मग तुम्ही काय मिळवलं ह्या चाळीस गद्दारांचे करिअर तर संपवलेत ते पुन्हा निवडून येऊ शकत नाहीत बाद तर होणार पण त्यानंतर आनंद साजरा करायचा की त्याला हे बाद झाले आता पुढच्या बाद करायला निघू हे, हे हा राजकीय प्रकार एवढा धारणेडं राजकारण कधी मी आयुष्यात पाहिलं नव्हतं मला वाटतं आपण पण कधी पाहिलं नसाल निष्ठावंतची एक चर्चा कोल्हापुरात होते काय मला वाटतं ह्या चर्चा आपल्यापर्यंत माझ्यापर्यंत तरी आलेल्या नाहीये जे निष्ठावंत आम ते आमच्या सोबत आहेत आणि चांगलं काम करत आहेत जे निष्ठावंत आपण पाहताय आम्ही पुढे घेऊन जाऊ ही चौजत बघा जर तर आता मी जाणार नाही आता आम्ही सगळे एकत्र जे येत आहोत जे कोणी आपण पण आपण आपल्यामधून पण येऊ शकत आणि येऊ शकतो म्हणजे मी तिकिटासाठी नाही बोलत आहे मतदानासाठी जाणतोय कारण ही लढाई नुसतं आमची नाही आहे नुसतं निवडणुकीच्यासाठी नाही आहे आणि मी परत एकदा सांगेन केंद्र सरकार कोण बनवेल कसं बनवेल हा फार नंतरचा विचार आहे महाराष्ट्र म्हणून आपण विचार करायला पाहिजे ते गल्ली ते दिल्ली मतदान करताना जे कोणी आपले उमेदवार असतील जे जिंकून येतील तर कोण जिंकलं पाहिजे तर महाराष्ट्राचा आवाज बुलंद कोण करेल ह्याच्यावर आपण विचार केला पाहिजे कारण दिल्लीच्या हातात जर सगळं काही दिलं पहा चंद्रपूर लोकसभा असेल किंवा पुणे लोकसभा असेल एक वर्ष आता हो लोकसभेत आवाजच नाहीये आणि म्हणून तिकडचे विषय इतर लोक मांडू शकतात की नाही मला माहित नाही पण तिकडचं स्थानिक खासदार नाही मला आज पत्रकार परिषद झालेली आहे उद्याचा निकाल एक महत्वाचा ठरेल पण जसं मी सांगितलं की स्वतःची बदनामी अध्यक्ष करून घेतील की महाराष्ट्र हिताचा निर्णय देतील काही एक महत्वाचा आपण पाहणार मी आता इथे आपल्यासोबत आहोत ते पुढे मी बोलत जाईल आठ वर्ष राहून त्यांना आठवलं किती निर्लज्जपणे बघा आणि हेच मी सांगतोय की त्या दिवशी पण मी बघत होतो ते जे क्रॉस क्वेश्चनिंग चाललेलं एवढं खोटी बोलणारी ही व्यक्ती अशी लोक हे एकत्र तिथे गेलेत त्याचा आनंद की आता सत्य बोलणारे लोक आमच्यासोबत राहतील पण आरशात् तरी कसे लोक पाहतात एवढं खोटं बोलून की एबी फॉर्म कोणी दिला माहिती नाही असं झालं माहिती नाही एवढे वर्षाचा सात वर्ष मागे मी असेल तर आमच्याबरोबर मग दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस का थांबला होता तुम्ही म्हणजे तुम्हाला सत्ता पाहिजे होती याच्यासाठीची लोक नुसतं स्वतःची हाव आणि